हॅलो गाईज, मी तुमचा तर हॅलो गाईज, मी तुमचा Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत आहे. तर तुम्हाला थंबनेल बघूनच समजलं असेल का आम्ही कुठे चाललेलो आहे. आम्ही चाललेलो आहे चिखलेकर परिवार जेजुरी. तुम्हाला दाखवतो, खूप मजा येणार आहे. आमचा फटाक्यांचा स्टॉल असतो ना, त्याच्यातलेच आम्हाला ऑर्डर दिली ते आमच्या चिखलेकर परिवारांनी. बघू शकता, आता फक्त आपण एकच माल नेऊ आणि रात्रीचे आपण जाम धमाल करू. तुम्हाला तेच पण दाखवेन, लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे. ही बघू शकता 2000ची माल. आता आम्ही तिकडे वाजू, तुम्हाला दाखवतो मी. हा, आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. तर चला चला लवकर चला, आमची चिखलेकर परिवार आमचा वेट करताय. चला चला लवकर. आई चल बाय. ये देखो, येलो येलो चप्पल पहन के हम लोग निकल गए प्रवास को. माझा लुक कसा वाटते कमेंट मध्ये सांगा. पप्पा काढा एक मिनिट व्हिडिओ. तर काय 3:30 वाजलेत, बघू शकता किती सामसूम आहे. बघा, एखादा तरी आवाज येते का माझाच फक्त ब्लॉगमध्ये आवाज येत असेल तुम्हाला. मी सकाळ कच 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 कांदा कापताना बोट सुरीत वाचवली. बघा या बाबा थंडी घातली. आणि आम्ही मस्तपैकी जाऊ जेजुरीला, खूप मजा येतात. आम्ही गेल्या वर्षी पण गेलतो, पण मी तेव्हा ब्लॉग नव्हता काढला. तेव्हा कसं नवीन नवीन होतो ना थोडा, आता कसं जुनं झाले बाई, जुना माल हो गया. ब्लॉग तर बनवायलाच लागतील ना. तर चला आधी 2000 वाली माल लेके चले हम. तर जाताना ही फोडू, नंतर ही आल्यावरती किती धमाल करू बघते तुम्ही बघाच लास्टपर्यंत ब्लॉग. बघू शकता आमची तयारी चालू आहे जायची, खूप मोठी. आमचे नाना करते तयारी तयारी. आता बघू गावात काय चालू आहे, ती येतील वाटतं आपले, आपण इथंच थांबू. तर गाईज आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या देवाला जवळ तिथे, आणि बघू शकता आस्ते आस्ते जमा होत आहेत सगळी.
कसं नाव आहे
चिखलेकर परिवार.
भरपूर लोक कमी आहेत ना, पैसे पैसे भरले तरी कमी आहे भरपूर.
आता या आपण देवाला जाऊया.
त्याही त्याला समोरच्या सांगायला पाहिजे त्याच्या.
नाही नाही, अचानक आज रात्री झालं. लेडीज लोक कमी आहे, पण निघणार आहे का?
बघू शकता.
सर्व जमा होत आहेत आणि आमचे कैलास नाना खूप काम करतात, चिखलेकरांना खूप सपोर्ट करतात. तर गाईज माझे फ्रेंड बघू शकता, हा डुग्गू आमचा. आणि आणि वंश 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 भाविक आमच्या स्कूल मधला मित्र माझा. तर गाईज आम्ही निघलेलो आहोत, डायरेक्ट चार फाट्यावर भेटतो तुम्हाला. आता बघू शकता माल. येळकोट, येळकोट! सदानंदाचं! तर चला प्रवास चालू करूया. खूप छान प्रवास होणार आहे. फायनली बस आलेली आहे, बघू शकता. येळकोट, येळकोट! आणि आमच्या बालवाडीतले मॅम. आतमध्ये बघू, आतमध्ये कशी वाटते. मी तिकडे बसला अगोदर. अरे काय, आता आम्ही बसमध्ये बोलतो. आमचा प्रवास खूप चांगला राहू दे, सुखाचा राहू दे. आणि बोल गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मरियाई माते की जय. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. चला मोरया, येळकोट, जय मल्हार. काही रात्रीचा फायनली रात्रीचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहे जेजुरीला. आणि आता पहिले आम्ही थोडासा नाश्ता करू, मग जाऊ वरती दर्शन घ्यायला. कधीपासून मी पप्पाला बोलते आपली कधी जाणार आहे, कधी जाणार आहे. तर फायनली आज आम्ही आलेलोच आहे जेजुरीला. आम्ही कधी आलतो काय तर गेल्या वर्षी आलतो, तेव्हा गेलतो आम्ही चिखलेकरांच्या सोबत. तेव्हा मी ब्लॉग नव्हता काढला, पण आज मी ब्लॉग काढतोय. तर चला काय आपण आता पहिले पोटपूजन करू, थोडंसं खाऊ काहीतरी. काय आम्ही पायथ्याशी आलेलो आहे. बघू शकता किती गर्दी आहे, किती देव आले कुठले कुठले. आमचे टक्क्याचे पण आहेत. हे आमचे नाना भेटलेले पप्पाचे मित्र म्हणजे माझे नाना. बघू शकता पायथ्याशी आलेले आहे.
बघा किती छान वाटते. चला आता डायरेक्ट वरती. मग काय झालं त्याला? थोडा दम खातो, नंतर निघतो डायरेक्ट मागे चालायला वरती डायरेक्ट. तुम्हाला दाखवतो लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे. आम्ही जाताना नाश्ता करू, कारण की आता भूक नाही लागली. जाताना मस्तपैकी नाश्ता करू. पप्पाला लुटीन आज तर पप्पाशी पैसे घेईन ना. तर चला काही जाता थोडासा बसतो आणि लगेच मग तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. नारळ घ्या. चला लवकर, अजून जाम वरती जायचं आपल्याला. तर आज तुम्हाला बघून समजलंच असेल का किती गर्दी आहे. आज संडे आहे ना म्हणून एवढी गर्दी आहे.
भंडारा घ्या, भंडारा घ्या, संडे.
आता लवकरच पोहोचू आपण वरती.
काय जोडीचं डायरेक्ट दर्शन करायचंय का?
तरी एवढा चालून आलेलो आहे मी.
तर गाईज, आमची गँग बघू शकता. हो बाई, पाय दुखत होते जाम. हा, तुझं दुखत होतं पाय, आता दुखत होत. तर गाईज, आम्ही मुख दर्शनच घेणार आहोत, कारण की खूप मोठी खूप गर्दी आहे आणि आतमध्ये बघायला तर बाबा जाम खतरनाक गर्दी आहे, म्हणून आम्ही मुख दर्शनच घेऊ. आता नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा डायरेक्ट दर्शनच घेऊ. तरी आता पहिलं आपण मुख दर्शन घेऊ.
तर चालू.
एलकट एलकट सदानंदाचं. तर आई, थोडासा आपण एक्सप्लोर करू. तुम्ही पण ब्लॉग बघा, तसं मी थोडासा टाइमपास करते काहीतरी. काही पुढेच खंडेरायाची तलवार आहे, ती फक्त आता लॉकर मध्ये आहे, पण तरी पण मी तुम्हाला दाखवतो. या
काय करायचं? दर्शन, पूजा, तरी अभिषेक.
बघू शकता किती मोठी आहे.
तुझ्या एवढीच आहे.
माझ्या एवढी हाईट आहे. तर गाईज, मी तुम्हाला बोललो होतं ना खूप गर्दी आहे, गर्दी असेल दर्शनाला. बघू शकता किती मोठी रांग आहे बघा. तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलते, पण नाही, बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने तुम्हीच बघा.
खंडोबरायाचं
बघा
खंडोबरायाचं याडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलो भाग्याला.
गाईज, इथनं बघा किती छान व्ह्यू वाटतंय बघा तुम्ही. पूर्ण जेजुरी दिसतंय, हिरवागार वातावरण. पुढे बघू कुठल्या कुठल्या देव आहेत, काय काय आहे, मी तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा एक्सप्लोअर करते मी. चला करा. तर बघू शकता सोन्याची जेजुरी किती छान वाटते.
आमचे चिखलेकरांचे देव आहेत ना, धुवायला नेले, ते आल्यावरती इथे आहे ना पूजा चालू होणार आहे. म्हणजे की 5 जोडपे बोलू शकतो आपण, 5 जोडपे ते इथे पूजा होणार आहे. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा लास्ट पर्यंत, एकदम भारी येणार आहे. तुम्ही बोलत असेल माझी मम्मी का नाही आली, आमची मम्मी थोडी आजारी आहे ना म्हणून नाही आली. तर तरी पण आता आम्ही दोघं आल्या चिखलेकरांच्या वाटी, तर बघू शकता तुम्ही. ती माणसं वरती येतील ना तेव्हाच तुम्हाला भेटतो. थोडासा फिरून घेतो, म्हणजे कसं मला पण एक्सप्लोअर करायला पाहिजे ना थोडा, पप्पाला लुटायचं पण आहे ना आपल्याला भाई. तर थोड्या वेळातच भेटतो ते आल्यावरती. चला. मंदिरातला अभिषेक झालेला आहे, आता फक्त इथे अभिषेक करायचे. मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला बोललो ना मी मगाशी. बघा बघा चालू झालेला आहे.
आनंदाचा उदे उदे, आनंदाचा उदे उदे, बैरी देवाचा चांगले,
तर काही सगळ्यांचा अभिषेक झालाय, माझा पण अभिषेक केला. तर आता निघू आपण खालती, कारण की थोडीशी पोटपूजन करायला पाहिजे ना. तर चला आपण निघू खालती. झालेला आहे सर्वांचा प्रोग्राम, आता खालती बघू काय प्रोग्राम चालू आहे. रूम वरती जाऊ. माझा पण अभिषेक केला. आता फक्त एकच राहिलाय, पप्पाला लुटत आहे.
तर गाईज, आम्ही खालतीच उतरत होतो, तेवढ्यात आम्हाला तिथं एक पाटी दिसली. का इथं भानुबाईचं, श्री भानुबाईचा मंदिर आहे. आपण त्यांचं दर्शन घेऊया. या, मी डायरेक्ट तुम्हाला आता खालतीच भेटून, कारण की आम्हाला आता चढायला तर भेटेन खालती. तर आता पहिले दर्शन घेऊया.
कॅमेरा बंद करा, फोटो नाही काढत, कॅमेरे चालू आहेत वरती.
मी नाश्त्यासाठी बघू शकता वडापाव घेतलेला आहे या शॉपवरनं आणि किमीसाठी हा सेट घेतलेला आहे, कॉफी सेट. तर तिला गिफ्ट देईन. आता पहिले वडापाव खाऊन घेऊया. माझ्यासाठी मी काय नाही घेतलं, कारण की मी थोडी बारीक आहे.